हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आज जरा माझी तब्येत चांगली नाही, त्याच्यामुळे काही मी शेतात गेली नाही. आणि हा व्हिडिओ यांनी काढलेला आहे, स्वराच्या पप्पांनी. तर बघा, आज आमच्या शेतामध्ये दुसरं खत चालू आहे पराठीला.
आता तार बांधून घ्या तुम्ही फुलपात्रा एवढा. उतरत नाही, डुकरच नाही.
म्हणजे बोलू लागते, फेस लागून तिकडे लागते का?
कपाशीचे झाडं कसे वाढून आले आहे बघा. टोंगळ्याच्या वरती झाडं आहे, छान वाढून आली आहे आता. आणि किशोरच्या हातात चुंगडी आहे, ते खताची चुंगडी आहे. तो बायांना खत नेऊन देत आहे. दुसरं खत द्यायला आम्हाला उशीरच झाला, कारण कसं नंदेच्या घरी कार्यक्रम होता, त्याच्यामुळे तिकडे 2-3 दिवस गेले. आणि आता मागे पाऊस पण होता, त्याच्यामुळे काही खत देता आलं नाही. तर आता आज दिवस निघाला तर इकडे माझी तब्येत बिघडली. तर मी यांना म्हटलं आज तुम्ही जा, उद्या मी येते. तर उद्या मी तसा व्हिडिओ काढणारच आहे खताचा. तर आज यांनी काढून आणला, तो दाखवत आहे.
थांबा थांबा.
मी असं शिंग आहे.
वाकत जाणं उभीच नको पाहत जाऊ.
मालक तर शोक आहे म्हणून.
तिथं व्हॉट्सअपवर पाठवा लागते ना.
एक नंबर पराठे आहे ना आपल्या गावात.
एक नंबर नाही तर का मागच्या वर्षी आहे तर.
हा, मी पाहतच नाही यायला.
ह्या बाईचा फोटो काढायचो ते अजून मांग आहे पा ते.
तुम्हाला एक नंबर पराठी आहे का ना बा?
पुरवणी.
अरे.
पराठ चांगली आहे ना.
हा.
चांगली आहे पराठ. काय झालं पराठीला? हे का बोंड धरली तरी बोंड.
व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
या टेकरावच्या पराठीला पाहिजे बोंड आहे का नाही आता. आहे ना.
तोपर्यंत.